कानडे समाज सन्मान सोहळा कार्यक्रमाचे रविवारी आयोजन. कानडे समाज सुधारक संस्था यांचा सिन्नरला अभिनव उपक्रम. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya Sangamner. कानडे समाज सुधारक संस्था सिन्नर यांच्या वतीने प्रथमच कानडे समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सन्मान सोहळा कार्यक्रम रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी सकाळी दहा वाजता silver lotus school, Saralwadi road, Sinnar येथे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती कानडे समाज सुधारक संस्था अध्यक्ष लहानू सदगीर, सचिव बाळासाहेब सदगीर, संचालक दिलीप बिन्नर, डी बी सदगीर, पंढरीनाथ चावडे, भगवान करवर, संतोष बिन्नर, सुभाष करवर, लक्ष्मण सदगीर यांनी दिली आहे. कानडे समाज सन्मान सोहळा कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, प्रमुख वक्ते शिवचारित्रकार जावेद शेख, कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर आहेत. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून युवा नेते उदयभाऊ सांगळे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सुकन्या माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, उपजिल्हाधिकारी नितीन सदगीर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अकोले उपविभागीय अधिकारी मधुकर बिन्नर, एम एम आर सीचे वरिष्ठ महाव्यवस्थापक दत्तात्रय माधव बिन्नर, पोलीस निरीक्षक संजय ढोन्नर उपस्थित राहणार आहेत. कानडे समाज सन्मान सोहळ्यात कानडे समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा प्रमुख मान्यवरांच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. तरी कानडे समाजाच्या व्यक्तींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे कानडे समाज सन्मान सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.